खिंडी व्हरवडे या गावातील स्थानिक छत्रपती शाहू दूध डेअरीची नुकतीच निवडणूक पार पडली. यामध्ये विरोधकांचा सुपडा शाप झाला. 1977 साली खिंडी व्हरवडे या गावात कैलासवासी शामराव बापूसो फराकटे यांनी या डेअरीची स्थापना केली होती. गावातील पहिलीच दूध डेअरी असल्यामुळे आर्थिक उलाढालही मोठी आहे. त्यामुळे स्थानिक नेत्यांचे याकडे लक्ष असते. नुकतीच या डेअरीची निवडणूक पार पडली. यामध्ये राजर्षी शाहू आघाडीने विजय प्राप्त करत विरोधकांचे चांगलेच कंबरडे मोडले आहे. तर आघाडीचे पॅनल प्रमुख श्रीकांत पाटील फौजी हे चेअरमनपदी तर संभाजी पाटील हे सदस्यपदी निवड झाली. तर व्हाईस चेअरमनपदी सौ संगीता बाळकृष्ण जाधव यांची निवड करण्यात आली. तसेच अनिल पाटील, अशोक पाटील, सुरज जाधव, बळवंत जाधव, अंकुश पाटील, मनोज कांबळे, सौ छाया भोपळे यांची सदस्यपदी निवड झाली आहे. तत्पूर्वी विरोधकांनी एकत्र येऊन या निवडणुकीसाठी सामोरे गेले होते, परंतु विरोधकांचे सगळेच फॉर्म छाननीतून उडाल्याने या निवडणुकीला विरोधकच उरला नाही अशी परिस्थिती झाली होती. यावेळी बाळकृष्ण जाधव फौजी, तानाजी पाटील sir, Pandurang Patil sir, Anand Jadhav secretary, Hindurao Jadhav, Manoj Shetke, Shivaji Nishchite आदींची उपस्थिती होती.